राजमातांच्या तेजस्वी स्मृतीस अर्पण" – रामतीर्थावर गोदापूजन व महाआरतीचा दिव्य सोहळा उत्साहात संपन्न. NASHIK पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशत जयंतीनिमित्त रामतीर्थ गोदावरी सेवा समितीच्या वतीने भव्य गोदापूजन व महाआरती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या ऐतिहासिक सोहळ्याला भक्तिभाव, संस्कृती, परंपरा आणि देशभक्ती यांचा संगम अनुभवायला मिळाला. रामतीर्थ घाटावर होळकर घराण्याचे वंशज राजमान्य श्रीमंत युवराज यशवंतराव होळकर तृतीय यांच्या शुभ हस्ते गोदामातेचे पूजन संपन्न झाले. यावेळी घाटावर एक दिव्य आणि भक्तिपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. त्यांच्या समवेत श्रीमंत मल्हारराव होळकर यांचे मामा श्री अमरजित सिंह बारगळ मामा यांची उपस्थिती परंपरेची सात्विक छटा अधिक गडद करणारी ठरली. कार्यक्रमाच्या निमित्ताने संत सेवा संघाचे अध्यक्ष भागवतकार पूज्य संजय गुरुजी यांच्या हस्ते मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. युवराज यशवंतराव यांना विशेष सन्मानपत्र तसेच इतर पाहुण्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार आणि पगडी देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. स्वातंत्र्यवीर सावरकर जयंतीचे औचित्य साधत त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. यावेळी उपस्थित युवक सेवकांनी राष्ट्रासाठी क्षणोक्षणी कार्य करण्याचा संकल्प केला. या सोहळ्याला शहरातील अनेक मान्यवर, समाजसेवक, उद्योजक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्तींची उपस्थिती लाभली. रामतीर्थ गोदावरी सेवा समितीचे अध्यक्ष जयंतराव गायधनी, उपाध्यक्ष नृसिंह कृपादास, सचिव मुकुंद खोचे, कोषाध्यक्ष सौ अशिमा खेला, प्रसिद्धी प्रमुख राजेंद्र फड, आरती व्यवस्थापक चैतन्य गायधनी, स्वागत समिती अध्यक्ष श्रीनिवास लोया यांच्यासह रामेश्वर मालाणी, नरेंद्र कुलकर्णी, दिलीपदादा दीक्षित, उद्योजक धनंजय बेळे, शिवाजीराव बोंदार्डे, वैभव क्षेमकल्याणी, रणजितसिंह आनंद, अमोल गायकवाड, अनुलोम विभाग प्रमुख दत्ता मिसाळ तसेच धनगर समाजातील अनेक ज्येष्ठ मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात चैतन्य गायधनी, अक्षय शेरताटे, शुभम पाटील, हितेश चंदवाणी, तुषार गुरुम, वेदिका आंभोरे, कुमारी आकांक्षा नांद्रे, कुमारी वरदा जोशी, सायली पाठक या युवा कार्यकर्त्यांचा उत्साही सहभाग विशेष उल्लेखनीय होता.